वैतरणा नदी आहे. आता आम्ही चाललोय देव मासे बघायला. देव मासे,
किती पण आहे.
हे देव मासे.
तुम्हाला वाटतं शोध आणून शोधलेले आहे. अरे पहिले थोडे मासे होते, ते वाढले, पकडले जात ना, वाढले. हे त्यांच्यासाठी फिश टँकच झाला हा मोठा एवढा. आणि ते एवढ्या तागात असेल त्यांच्याकडून आपण
हे हे स्थळ पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात तिलसेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. इथं दसक्रिया विधी वैतरणा नदीच्या तीरावरती केली जाते मोठ्या प्रमाणात. तसंच इथं स्पेशल म्हणून देवमाशांचा बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होते.
टुरिझम स्पॉट आहे.
एक आकर्षणाचं केंद्र आहे.
हा,
आणि पांडवकालीन थोडीशी
खाली कसं एक गुहा आहे का इथे?
हा इथून अशी एक डीप आहे खाली, ते डायरेक्ट मंदिरापर्यंत आहे. तिथून ते मासे मग तिथे पावसाळ्यात राहतात. तिथून वरतून ना पहिले असे रुपये टाकायचे ना, आवाज येतात डबकन पाणी पाण्याचा. आता नाही
म्हणजे देव मासे तिकडे जातात, मंदिरात जातात खालून कपारे येतात
खालून हे कपारे आहे, हे डोह आहे ना,
इथून खालून मग ते
तिकडे आतमध्ये जावे.
पावसाळ्यात.
इथे नदी पण नाही.
पहिली
काय झालेलं?
पकडला पा पागेरवाल्याही पकडला, असं तुकडं पण केलं. एक तीन मासे आहेत, एक नाट्या मासा आहे, तुकडे मासा आहे, दोन तीन मासे निघतात. जो श्रावण या महाशिवरात्र असते ना, त्या दिवशी निघतात हे मासे, तीन मासे.
त्यांनी काय केलेलं ते माशा?
पहिले त्यांनी मासा इथं पक पहिले याच्यात त्यांनी पकडलेला असेल, तो मासा शिजला नाही,
पकड. हा. शिजला नाही,
घरी गेला देवाला भरवलं, शिजला नाही
परत जेवायला नाही नाही शिजला मासा,
शिजलाच नाही मासा.
मग नेऊन आणून टाकला, पुन्हा चिपकला.
आणून टाकला.
पण कापला त्याला, कापलेला
हा मग कापलं ना तुकडा, मग पुन्हा चिपकला त्याला.
मग आपलं चिपकला,
परत तुकडे चिपकले.
हा मग त्याला तुकड्या मासा बोलतात.
शिजला नाही. तुकड्या मासा बोलतात, एक नथी मासा आहे,
अरे
आहे का पण तो
याच्यातच येतो.
याच्यातच आहे?
हा, महाशिवरात्रीच्याच दिवशी निघतो.
महाशिवरात्रीला निघतो.
हा, महाशिवरात्री. आता हे पण किती मोठा आहे.
पण तो मोठा असेल ना मासा?
खाना तुम्ही टाकाला
हा कसं बाहेर तांदूळ आणला असेल तर तांदळावर दिसला असतो.
पण मोठा आहे का मासा?
पोहे काय आपण चिवडा काय पण तांदूळ कोणती पण वस्तू
तांदूळ तांदळावरती पण
हे पण माणसाळले जातात, माणसं वगैरे आले.
आपल्या जरा माणूस आयुष्य आहे ना, तेवढं किती किती वर्ष आहे आता, किती वर्ष झाले माणसाचं एक.